सध्या अभिनेत्री sonakshisinhaच्या लग्नाची बरीच चर्चा रंगताना दिसतेय. तर गेल्या काही दिवसांपासून ती प्रचंड ट्रोल सुद्धा होतीये, कारण सोनाक्षी धर्माच्या भिंती ओलांडून एका मुस्लिम व्यक्तीशी लग्न करतेय. 23 जूनला सोनाक्षी आणि zaheeriqbal या दोघांचाही विवाह सोहळा पार पडला. दरम्यान या लग्नात कोणतेही तसेच कोणत्याही धर्माचे विधी करण्यात आले नाहीत, तर हे लग्न नोंदणी पद्धतीनं करण्यात आलं होतं. पण या लग्नामुळे सोनाक्षी बरीच ट्रोल होतीये. तर सोनाक्षीनं आपल्या कुटुंबियांच्या विरोधात जाऊन हे लग्न केलंय. तर तिचे कुटुंबीय देखील या लग्नावर नाराज असल्याची बरीच चर्चा आहे. पण यापूर्वीही बऱ्याच अभिनेत्रींनी धर्माच्या भिंती ओलांडून मुस्लिम पतीशी लग्न केलं होतं, तर काहींनी लग्नानंतर धर्म परिवर्तनही केलं होतं. सोनाक्षीप्रमाणेच त्यांनाही ट्रोलिंगचा सामना करावा लागला होता. उर्मिला मातोंडकर. मराठमोळी बॉलिवूडची अभिनेत्री उर्मिला मातोंडकरला देखील लग्नानंतर बरंच ट्रोल व्हावं लागलं होतं. उर्मिलानं वयाच्या 42व्या वर्षी एका मुस्लिम व्यक्तीशी लग्न केलं. 2016मध्ये उर्मिलानं पती मोहसिन अख्तर मीर याच्याशी लग्न केलं. मोहसिन एक काश्मीरी मुस्लिम आहे व पेशानं मॉडेल आहे, तर तो एक व्यावसायिक देखील आहे. दोघांच्याही लग्नाची बरीच चर्चा रंगली होती, तर दोघांनाही प्रचंड ट्रोलही करण्यात आलं होतं. दरम्यान मोहसिन हा उर्मिलापेक्षा 10 वर्षांनी लहान सुद्धा आहे. शिबानी दांडेकर. मॉडेल आणि अभिनेत्री शिबानी दांडेकरला देखील लग्नानंतर प्रचंड ट्रोल व्हावं लागलं होतं. शिबानीनं बॉलिवूड अभिनेता फरहान अख्तरशी लग्न केलंय. 2022 साली दोघांनीही लग्न केलं. दरम्यान फरहान हा आधीच विवाहित होता, त्याला 2 मुलंही आहेत. पण 2018 साली पत्नी अधुना भबानीसोबत त्यानं घटस्फोट घेतला. तर घटस्फोटाच्या काहीच दिवसानंतर शिबानी आणि फरहाननं आपलं रिलेशनशिप जाहीर केलं होतं. त्यामुळं दोघांनाही प्रचंड ट्रोल व्हावं लागलं होतं. दीपाली सय्यद. अभिनेत्री दीपाली सय्यदला देखील बऱ्याचदा तिच्या लग्नामुळे ट्रोल व्हावं लागतं. दीपाली म्हणजेच मूळची दीपाली भोसले. दीपालीनं दिग्दर्शक बॉबी खान उर्फ जहांगीर सय्यद यांच्याशी लग्न केलं होतं. लग्नानंतर दीपालीचं नाव सोफिया जहांगीर सय्यद असं ठेवण्यात आलं. लग्नानंतर दीपाली सिनेविश्वात फारशी दिसली नाही, मात्र सध्या ती राजकारणात वावरताना दिसते. आदिती गोवित्रीकर. प्रसिद्ध मॉडेल आणि अभिनेत्री आदिती गोवित्रीकरनं देखील आपल्या कुटुंबियांच्या विरोधात जाऊन लग्न केलं होतं. आदिती ही पेशानं एक सुपर मॉडेल आणि अभिनेत्री तर आहेच, मात्र त्याआधी ती एक डॉक्टरसुद्धा आहे. मुंबईत MBBSचं शिक्षण घेत असताना तिची ओळख मुझफ्फर लकडावालासोबत झाली होती. दोघांनीही काही वर्ष डेट केल्यानंतर 1998 साली लग्न केलं. तर लग्नानंतर आदिती गोवित्रीकरची सारा लकडावाला झाली. दोघांनाही 2 मुलं आहेत. मात्र दुर्दैवानं 2009 साली दोघांनीही घटस्फोट घेतला आणि त्यानंतर आदिती सिनेविश्वातून देखील गायबच झाली.
रसिका आगाशे. अभिनेत्री रसिका आगाशेनं देखील धर्माच्या पलीकडे जाऊन लग्न केलं होतं. बॉलिवूड अभिनेता झिशान अय्यूब सोबत तिनं लग्न केलं. भक्ती बर्वे. मराठी इंडस्ट्रीतली फुलराणी अर्थातच अभिनेत्री भक्ती बर्वे. आपल्या सौंदर्यानं आणि अभिनयानं त्यांनी सिनेविश्वात वेगळी छाप पाडली होती. तर भक्ती बॉलिवूड अभिनेते शफी इनामदार यांच्या प्रेमात पडल्या, तर त्या दोघांनी लग्नही केलं होतं. तर या होत्या काही मराठमोळ्या अभिनेत्री ज्यांनी धर्माच्या पलीकडे जाऊन लग्न केलं होतं. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी lokmatfilmyला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा lokmatfilmy.